विविध विकास कामांचा भूमिपूजन शुभारंभ खासदार सुजय विखे यांच्या वतीनं पार पडला यावेळी प्रभागातील नागरिकांसाठी साखर वाटप करण्यात आले यावेळी बोलताना खासदार सुजय विखे म्हणाले की बावीस तारखेला प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत असताना प्रत्येक जण आपापल्या घरासमोर कोणी सुंदर घर सजवेल कोणी सुंदर रांगोळी काढेल कोणी सुंदर अशी सजावट करेल प्रत्येक जण आपापल्या परीने तयारी करणार असून तुम्ही केलेली तयारी आम्ही दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवायची आहे सर्व प्रभागामधून ज्या कुणाची उत्कृष्ट अशी तयारी केली असेल ते तीन क्रमांक काढणार असून निवडलेल्या तीन कुटुंबातील प्रत्येकी दोन सदस्यांना म्हणजेच प्रत्येक प्रभागातील सहा सदस्यांना खासदार सुजय विखे पाटील स्वखर्चाने अयोध्या येथे श्रीरामाच्या दर्शनासाठी विमानाने पाठवणार आहेत प्रभाग क्रमांक नऊ मध्ये येत्या बावीस तारखेला आपल्याला माहित असेल अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा केली जाणार आहे त्या दिवशी नगर शहरामधल्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रभू श्री रामाच्या स्वागतासाठी प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने एक नवीन तयारी करणार आहे कोणी रांगोळी करेल कोणी घर सजवेल कोणी एक देखावा तयार करेल कोणी घरामध्ये कंदील लावेल नगर शहरामधल्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रभू श्रीरामाच्या स्वागतासाठी जे लोक आपल्या घरामध्ये स्वागताची तयारी करणार आहेत त्यांना आम्ही पॅम्पलेटच्या माध्यमातून एक व्हॉट्सअप नंबर कळवणार आहोत तुम्ही जी तयारी केली असेल ते व्हॉट्सअपद्वारे सेल्फी काढून त्या जे काम तुम्ही केलंय त्याचा फोटो आम्हाला पाठवायचा आहे आम्ही प्रभागामध्ये तीन अशा घर निवडणार आहोत प्रत्येक प्रभागामध्ये ज्यांनी प्रभू श्री रामाच्या स्वागतासाठी काही तयारी तुम्ही केली त्याच्यामधून एक दोन तीन पहिले तीन कोणीतरी येतील आणि असे तीन निवडलेल्या घरांमध्ये त्या तीन घरातल्या दोन सदस्या प्रत्येकी म्हणजे एक दुसरा तिसरा पहिले तीन देखावे करणारे प्रत्येकाच्या घरातून दोन लोक असे तुमच्या प्रभागातून सहा लोक डॉक्टर सुजय विखे पाटील त्याच्या त्यांना विमानाने अयोध्याला पाठवणार आहे त्या योजनेच नाव मेरे घर आहे श्रीराम असं त्या योजनेचं नाव आहे आणि या योजनेच्या माध्यमातून आपण पॅम्पलेट वाटणार आहोत त्या पॅम्पलेट मध्ये व्हॉट्सअप नंबर आहे जे काही केलं असेल तुम्ही रांगोळी केली तुम्ही कंदील केलं तुम्ही काय केले सेल्फी काढा परत त्याचा फोटो काढा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाका आम्ही तीन दिवसामध्ये सगळं अवलोकन करू आणि मेरे घर आहे श्री राम म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रभू रामाचं स्वागत कसं केलं हे मला पाहायचंय आणि ज्याच्या मनामध्ये खरंच भावना आहे ज्याच्या मनामध्ये खरं श्रद्धा आहे त्यांनी ते असं सुंदर करेल अंतर्मनातून करेल की त्याला रामाची भेट काढून द्यायची जबाबदारी सुजीविकेची राहील हे मी तुम्हाला काय सांगतो आता हे सगळ्यांना माहीत झालं तुम्हाला साखर डाळ मिळणार आहे प्रत्येकाला चार किलो साखर एक किलो डाळ प्रत्येकाने लाडू तयार करायचे हेही तुम्हाला माहित झालंय माहिती ना, ना साखर आणि डाळ हा काय शासनाचा निधी नाही हा कुठलाही पैसा गव्हर्नमेंटचा नाही हे विखे पाटील परिवाराच्या व्यक्तिगत खर्चातून आपण प्रत्येक परिवाराला सामान देत आहोत याचा उद्देश एकच आहे की आपण बावीस तारखेला प्रत्येकानी प्रभू श्री रामाला नैवेद्य दाखवण्यासाठी दोन डाळीचे लाडू प्रत्येकाने आपल्या घरामधून तयार करायचे आहेत हे लाडू तयार करत असताना माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येकाने आपली जबाबदारी म्हणून हा कुठलाही कार्यक्रम कुठल्या धर्माविरोधात नाही कुठल्या जातीविरोधात नाही हा आपल्या सगळ्यांच्या अंतर्मनातला श्रद्धेचा कार्यक्रम आहे आणि म्हणून अतिशय जबाबदारीने जबाबदारी पार पाडा लगेच सगळी साखर तसेच कार्यक्रम प्रसंगी युवा नेते धनंजय जाधव म्हणाले की सुजय विखे यांनी प्रभागामध्ये रस्ते दिले साखर वाटली तसेच विविध योजना मार्फत नागरिकांना सुविधा पुरवल्या असून सुजय विखे पाटील हे खासदार नसून आमचे प्रभाग क्रमांक नऊ चे कुटुंब प्रमुख आहेत क्रमांक नऊ मध्ये विविध विकास कामाच्या शुभारंभासाठी उपस्थित असणारे आपले सर्वांचे लाडके खासदार आदरणीय सुजय दादा वेळ झाली असल्यामुळे मी सगळ्यांचे नाव घेत नाही प्रभाग क्रमांक नऊ मधील सर्व नगरसेवक पदाधिकारी आणि समोर बसलेले सर्व माझ्या माता भगिनींनो खरं म्हणजे आपण खासदार साहेबांच्या मनापासून आभार मानले पाहिजे कुठं नाही दिला एवढा निधी त्यांनी आपल्या वॉर्डामध्ये दिला आणि त्याचे विकास काम काही ठिकाणी झालेले आहेत आणि काही ठिकाणी होणार आहेत आज दादांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या सर्वांचं तोंड गोड करण्याचं काम या ठिकाणी होत आप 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 आहे आपलं माहीत आहे की सुमारे पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर अयोध्यामध्ये होत आहे आणि याचे औचित्य साधून खरं म्हणजे दादा आपल्याला साखर देत आहे दादा मी आपल्याला सांगू इच्छितो मागच्या कार्यक्रमालाही म्हणलो होतो तुम्ही आमच्यासाठी खासदार नाहीत तुम्ही आमच्यासाठी आमचे कुटुंब प्रमुख आहात आहेत का नाही एवढी काळजी कुणी घेतली का आतापर्यंत आपली आपला देवदर्शनाला नेलं आपल्यासाठी साखर वाटत आहेत आपल्यासाठी रस्त्याचे काम केले तर मला वाटत नाही की दादा आपल्यासाठी फक्त खासदार आहेत ते आपल्या प्रभाग क्रमांक नऊशे कुटुंब प्रमुख आहेत असं मला या ठिकाणी वाटतं मी दादा आपले मनापासून आभार या ठिकाणी मानू इच्छितो कारण तुमची एवढी काळजी दादा आतापर्यंत आमची कुणी घेतलेली नाही घेतलेली आहे का त्या ठिकाणी दादा आता पण या ठिकाणी येत असताना काही महिलांची दादा या ठिकाणी मागणी आहे की प्रदीपजी मिश्राजींच शिव कार्यक्रम दादा आपण आपल्या माध्यमातून घ्या मागणी आहे का नाही ज्यांची मागणी त्यांनी हातवर करा दोन्ही पण बोला जय श्रीराम आणि दादा ते घेणार म्हणजे घेणार हे बी तुम्हाला सांगतो त्या मी त्याप्रमाणे मी जास्त वेळ घेणार नाही दादा आपल्या भाषणामध्ये सविस्तर या ठिकाणी सांगणार आहेत मी दादांना एवढंच सांगू इच्छितो की दादा असाच प्रेम आपण आमच्या प्रभागावर असू द्या सदैव आमच्या माता भगिनी आमचे पुरुष मंडळी आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत तुमच्या बरोबर आहोत या या ठिकाणी ही जेवढीच ग्वाही देतो आणि हा कार्यक्रम घेण्याची आम्हाला संधी दिली त्याबद्दल दादा आपले मनापासून आभार मानतो